आपण पाहत आहात महादुर्ग वार्ता. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील उपळी गावाच्या मुस्लिम दफनभूमीपर्यंत पूल व रस्ता नसल्याने अंत्यविधीसाठी पार्थिव घेऊन नदीमधून धोक्याची कसरत. प्रशासनाने दखल घेऊन ज्वलंत प्रश्न तात्काळ मार्गी लावावा. इंजिनियर सादिक इनामदार. उपळी गावातील मयत शेख इब्राहिम यांच्या दफना विधीसाठी गावातील कब्रस्तान दफनभूमी येथे ऑगस्ट तीस रोजी घेऊन जाताना नदीचा विसर्ग मोठ्या प्रमाणात चालू असल्यामुळे नदी ओलांडण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. नदीच्या पाण्यातून अंत्यविधीला पार्थिव घेऊन जाणाऱ्याच्या व्यक्तींना जीव मुठीत घेऊन जावे लागले. यामध्ये अपघात घडल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित नागरिकांनी केला. गावकऱ्यांनी सांगितले की उपळी गावातील मुस्लिम दफनभूमी नदीच्या दुसऱ्या काठावर आहे. मात्र नदी पार करण्यासाठी कोणताही पूल किंवा योग्य रस्ता नसल्याने दफनविधीच्या वेळी नेहमीच अडचणी येतात. विशेषतः पावसाळ्यात नदीला पूर आल्यास परिस्थिती आणखी गंभीर होते. या समस्या दीर्घकाळापासून सुरू आहेत, पण अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. प्रशासकीय अधिकारी, सरपंच, आमदार, खासदार, पालकमंत्रीसह मुख्यमंत्री यांनी या गंभीर प्रश्नाकडे लक्ष द्यावे. नदीवरील पूल बांधावा आणि दफनभूमीपर्यंत रस्ता निर्माण करावा, अशी मागणी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे इंजिनियर सादिक इनामदार व उपळी येथील गावकऱ्यांनी केली आहे. मागणी दखल न घेतल्यास आंदोलनाचा इशारा यावेळी दिला आहे.